आजचा हवामान अंदाज, आज दिनांक 20 ऑक्टोबर 2025, आजचा हा हवामान अंदाज आपण पाहूया. आज जर आपण पाहिलं की या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर विखुरलेल्या हलका वादळी पाऊस पडण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. ज्या पावसाचं प्रमाण जर आपण पाहिलं तर हा कोकण जो आहे, साधारणतः ठाणे आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि त्याच्या बाजूला कोल्हापूरचा काही भाग, साताऱ्याचा काही भाग, पुण्याचा काही भाग, हा जो तुमचा सह्याद्रीचा जो डोंगर आहे त्याच्या आजूबाजूला या भागामध्ये इकडे साधारणतः अकोले, नाशिकच्या किंवा अहिल्यानगरचा अकोले, संगमनेर, जुन्नर आणि याचं असं एवढ्या भागामध्ये थोडंसं प्रमाण याचं जास्त राहू शकतं या आठवड्यामध्ये. बाकी विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा खानदेश असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये फारशा पावसाची शक्यता नाही. या भागामध्ये आपण जर पाहिलं बघा, हा जो ग्रीन हा एरिया दिसतोय, ग्रीन जर पाहिलं तर इथं साधारणतः आठवड्यात, पूर्ण आठवड्यात 15 मिलीमीटर म्हणजे अतिशय कोरडं हवामान राहील. मराठवाड्यामध्ये थोडंसं परभणी आणि बीडच्या भागामध्ये थोडंसं इथे प्रमाण जे आहे थोडंसं वाढू शकतं, पण तेही फार धोक्याचं नाही. आणि बुलढाण्यामध्ये थोडंसं बुलढाणा आणि आपलं भोकरदन वगैरे जालन्याचं जे आहे इथे थोडंसं दिसते. अमरावतीचा धारणी चिखलदरा भाग आहे तिथे दिसते. तर हा आठवडा जर पाहिला आपण तर फारसं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशाला फारशी भीती नाही. तुरळक ठिकाणी हलका वादळी पाऊस पडू शकतो. मात्र कोकणामध्ये पावसाचं प्रमाण हे जास्त राहू शकतं. तर कोकणातल्या आणि कोकणाच्या लगतचा जो पश्चिम महाराष्ट्र आहे इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. तर हा आपला हवामानाचा अंदाज झाला. आपण जर थोडक्यात महत्त्वाचा कृषी सल्ला आपण पाहिला तर गव्हाची पेरणी थंडीला सुरुवात होईपर्यंत करू नये. मी जरी गव्हाचं लाईव्ह आज घेतोय तरीसुद्धा गव्हाची पेरणी जी आहे चांगल्या थंडीला सुरुवात साधारणतः नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होईल असं वाटतं. तर तोपर्यंत गव्हाची पेरणीची घाई करू नये, कारण गहू जर लवकर पेरला तर काही शेतकऱ्यांना म्हणणं असतं की आमच्याकडे पाणी कमी आहे किंवा तेवढंच आमचं काम उरकून जातं. असं न करता त्याला थंडी पडल्यानंतर पेरा, कारण बिना थंडीचा गहू पेरला तर लवकर निसवतो, वाढ कमी होते, ओंब्या छोट्या पडतात आणि फुटवे कमी येतात आणि उत्पादनात घट येते. हरभऱ्याची पेरणी शक्यतो बीबीएफ, सरीवरंबा किंवा जोडओळ पद्धतीनं करावी. हरभरा हे पीक, या पिकामध्ये सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती मर रोग, फ्युजेरियम विल्ट. आणि मर रोगाचं कारण जास्त पाणी होणे, म्हणजे पाणी दिल्यानंतर म्हणा किंवा जास्त ओलावा, हे एक प्रमुख कारण आहे. कोरड्यात सुद्धा मर रोग म्हणजे पाऊस पाणी जरी नाही दिलं तरी मर रोग असतो, पण जिथे जिथे पाणी देण्याची व्यवस्था आहे हरभऱ्याला, अशा शेतकऱ्यांनी तरी किमान किमान कोणत्या शेतकऱ्यांनी बीबीएफ किंवा बेड किंवा सरी वरंबा किंवा जोडोळी करावी की ज्यांना पाणी देण्याची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी हरभरा हा बेडवरच घ्यावा किंवा बीबीएफनं घ्यावा किंवा सरी वरंब्यानं किंवा जोडओळ करायची आणि जे रिकामं तास आहे तिथे डवऱ्यानं दोरी बांधून सरी पाडायची, म्हणजे पाणी त्याला जास्त होत नाही, मर तिथे कंट्रोलमध्ये राहते. बेडवर हरभरा घ्या. कोरडोच्या शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं पेरला तरी चालेल. कोरडोमध्ये सुद्धा बेडवर किंवा मी ज्या सांगितलं त्या पद्धतीने घेतला तर फायदा होतोच, फायदा होत नाही असं नाही, कोरडोच्या शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होतो. पण बागायतीवाल्या शेतकऱ्यांनी हरभरा हा नक्कीच बेडवर पेरावा. पेरणीपूर्वी हरभरा ट्रायकोबूस्ट डीएक्स बीज प्रक्रिया अवश्य करावी. हरभऱ्यामध्ये जी मर येते ती साधारणतः पेरणी झाल्यापासून लगेच उगून आला म्हणजे 8-10 दिवसापासून तर महिना दीड महिन्यापर्यंत मोठ्या प्रमाणात मर असते. आणि ट्रायकोडर्मा हे सुरुवातीला 15-20 दिवस खूप जोरात काम करतं, त्यानंतर थोडंसं काम कमी होतं, तरी महिनाभर त्याचे इफेक्ट आपल्याला राहतात. मग त्यामुळं ही बीज प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. तो ट्रायकोडर्मा लावल्यामुळं जी मर, सुरुवातीची मर जी आहे तिला रोखण्याचं काम आपलं ट्रायकोडर्मा करतो. ट्रायकोडर्मा 3 प्रकारचे आहेत, त्यातलं सगळ्यात बेस्ट म्हणजे डेक्स्ट्रोज फॉर्ममधलं जे आहे, जे पाण्यात पूर्ण विरघळतं असा ट्रायकोडर्मा ट्रायकोबूस्ट डीएक्स. वेटेबल पावडरमध्ये त्याला 10 पट त्याचा डोस वापरावा लागतो, लिक्विडचा भरोसा नाही, त्यामुळे डेक्स्ट्रोज ट्रायकोबूस्ट डीएक्स लावा. ज्या ठिकाणी मर जास्त येते, दरवर्षी आपल्याला माहिती आहे की हरभरा आपला मरतोच, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं की जमीन तयार करताना जमिनीत ओलावा आहे तर खतात किंवा रेतीत किंवा मातीत ट्रायकोडर्मा मिसळायचा अर्धा किलो आणि जमीन तयार करताना फेकून द्यायचा, तो सुद्धा आपला आपोआप मल्टिप्लाय होतो. किंवा पाणी देऊन तुम्ही पेरत असाल तर पाणी दिल्याबरोबर लगेच तिथे जमिनीत फेकून द्यायचा आणि बीज प्रक्रिया सुद्धा करायची. तुरीची कळी अवस्थेमधील फवारणी, तुमच्या मराठवाड्यामध्ये अर्ली व्हरायटी जी 711 आहे किंवा विदर्भात काही शेतकऱ्यांनी लवकर येणाऱ्या जाती लावल्या आहेत आणि त्या तुरी ह्या फुलाला सुरुवात होते कळी अवस्थेमध्ये, तर तो फवारा अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे. तो फवारा चुकू देऊ नका, त्यात कुठलेही बदल करू नका. त्यामध्ये आळी जरी दिसत नसली तरी छोटी आळी आहे आणि ती मोठी झाल्यानंतर आपल्या डोळ्यांना दिसते, पानं गुंडाळणारी आळीसुद्धा आहे. इमान घ्या 10 ग्रॅम किंवा मस्केट 30 मिली घ्या, हे आळीनाशक झालं. आता दुसरं याच्यामध्ये फुलाची संख्या खूप वाढावी, मोठा शेवरा पडावा, जास्त फांदीला फुलं लागावेत, फांदीचा आकार म्हणजे फुलाची संख्या भरपूर वाढावी, याच्यासाठी तुम्हाला झेप 15 मिली आणि 12-61-0 100 ग्रॅम हे आपल्याला घ्यायचं आहे फुलाची संख्या वाढण्यासाठी.
जेवढे फुलं जास्त तेवढं उत्पादन जास्त, तेवढ्या शेंगा जास्त. आता हरभऱ्यामध्ये फुलं जास्त लावून फक्त फायदा नाही, तर मादी फुलं सुद्धा वाढले पाहिजे. तर मादी फुलाच्या शेंगात रूपांतर होतं, त्यामुळं मादी फुलाची संख्या वाढण्यासाठी तुम्ही झिंक EDTA घ्या, 20 ग्रॅम कोणत्याही कंपनीचं घ्या, चांगल्या कंपनीचं घ्या, फक्त बूस्टरचं सुद्धा झिंक आहे किंवा चांगल्या कुठल्याही कंपनीचं तुम्ही झिंक EDTA घेऊ शकता. 20 ग्रॅम झिंक EDTA हे काय करतं, मादी फुलाची संख्या वाढवतं आणि मादी फुलाची संख्या वाढल्यामुळं शेंगा लागणारे फुलं वाढल्यामुळं उत्पादनात वाढ होते. त्यामुळं हा आपल्याला फवारा अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे. जिथं तुम्हाला शेवऱ्यावर आहे, आंडुरलं तूर किंवा फुलाला सुरुवात झाली, अशा शेतकऱ्यांनी हा फवारा या 8-10 दिवसामध्ये घेतला तरी चालेल, पण हा फवाऱ्यात बदल करू नका. याच्यात कुठलाही इमान बदलू नका, इमान किंवा मस्केटच घ्या. 1261मध्ये कोणी म्हणलं तुम्हाला की नाही नाही 19-19 वापरा तर चुकीचं आहे, झेपच्या ऐवजी कोणी म्हणलं की नाही नाही दुसरं तुम्हाला चांगलं स्टिम्युलंट देतो, चुकीचं आहे. झिंकला तर पर्यायच नाही, त्यामुळे याच्यात कुठलाही बदल करू नका. सविस्तर कृषी सल्ला. कापसामध्ये काय झालंय, बहुतांश कापसाचे बोंड फुटलेत, लिचिंग झालं, म्हणजे खत जे आहे ते तुमचं वाहून गेलं. खत आता 150-55 दिवसाचा कापूस झालाय, त्यामुळं बोंड फुटून गेले, तो मथारा झालाय, उत्पादन कमी झालंय. जर तुम्हाला पुनर्बहार घ्यायचा असेल किंवा फळदड घ्यायचा असेल तर काय करावं लागेल, हे बोंड फुटलेले वेचून घ्या, हिरवे बोंड फुटायची वाट पहा, त्याला ताण पडू द्या. सगळे बोंड वेचून घेतले की शेत स्वच्छ करा, लागलं तर डवरून घ्या, निंदून घ्या आणि त्याच्यात खतं द्या आणि नंतर पाणी सोडा. बुडापासून कापूस हिरवागार होईल, पाते फुलं सगळेच लागतील, पानं हिरवागार कापूस होईल. खरीपात लागले नाही तेवढे पाते लागतील, फक्त त्याला नंतर मग परत थोडंसं खत आणि फवारे, 2-3 फवारे द्यायची जर तुमची तयारी असेल तर कापसाचं फरदड तुम्ही घेऊ शकता. आणि फरदड घ्यायचं असेल तर ताण देऊन बोंड सगळे कापसं वेचून त्याच्यानंतर खत आणि पाणी तुम्ही तिथं देऊ शकता. खत कोणतं द्यायचं कापसाला? 20-20-0-13 एक बॅग, पोटॅश 20 किलो, रायझर 5 ते 10 किलो आणि पाणी देऊन द्यायचं. आता काही ठिकाणी थोडीशी कठीण परिस्थिती आहे, जमिनीवरच्या कडक झाल्या आहेत आणि तिथे आत त्याच्या म्हणजे आत ओलावा आहे पण 2-3 बोटाच्या खाली ओलावा आहे, अशा शेतकऱ्यांना थोडंसं कठीण झालंय. तिथं जर मशागत करता आली तर मशागत केली तर तिथे ओलावा तुमचा वर येऊ शकतो. कडक जमिनीच्या भेगा ज्या आपण मोडून टाकल्या तर तिथे तुम्ही खत देऊ शकता, मशागत करून खत देऊ शकता. किंवा जर ओलावा खालीपर्यंत जात असेल ड्रेंचिंग करून तर तुम्ही ड्रेंचिंग तिथं करू शकता. पण म्हणजे ओलाव्याला ड्रेंचिंग केलेलं पाणी हे ओलाव्यापर्यंत जाणं गरजेचं आहे, तर असं तुम्ही तिथं करू शकता. या पद्धतीनं आपण खत देऊन आणि फवारे करून फरदड घेऊ शकतो.
आता काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, शेतकऱ्यांना दुसरं पीक घ्यायचं आहे, कापूस उपटून टाकायचा आहे, कोणाला हरभरा पेरायचा आहे, कोणाला गहू पेरायचा आहे, मग त्याचे 40-50% 60-70% बोंड फुटले, 10-20% बोंड आहेत किंवा 30% बोंड आहे. एक कापसाचा वेचा झाला, दुसरा वेचा लवकर होऊन नाही राहिला किंवा तिथं बोंड फुटून नाही राहिले आणि लवकर तुम्हाला तिथं शेत तयार करायचं आहे, त्याच्यावर ओंडो किंवा ग्रामोक्झोन हे पॅराकॉट डायक्लोराईड तणनाशक जे आहेत ते फवारा, बोंड लगेच तुमचे 4-5 दिवसात बोंड फुटतील, पानं जळून जातील, लगेच कापूस उपटून टाका आणि शेत तयार करा. ज्या ठिकाणी कापूस हिरवा आहे, आता काही ठिकाणी काय झालं, शेतकऱ्यांनी पोळ्याच्या नंतर खतं दिले, थोडंसं फवारणी व्यवस्थापन पण त्यांचं होऊ शकलं, तिथं पाऊस जास्त नसल्यामुळं फवारे खतं वगैरे व्यवस्थित दिल्या गेले, तिथं कापूस अजून हिरवा आहे, त्याला पाते येणं चालू आहे, नवीन पाते सुद्धा येत आहेत. मग अशा ठिकाणी पुन्हा जर तुम्हाला पुढचे बोंड पाहिजे असेल तर अळीचं नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे आणि 2-3 फवारे इथून पुढे द्यायची जर तयारी असेल तर मग तुम्ही त्या हिरव्या कापसाचे बोंड घेऊ शकता, शेंड्यापर्यंत बोंड पक्व करून घेऊ शकता. आज अमावस्या आहे, आज आणि उद्या अमावस्या आहे, द्वार्थी अमावस्या आहे, तर याच्यानंतर म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवारपर्यंत किंवा भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा तुम्ही फवारा दिला चालेल. त्याच्यामध्ये सरेंडर वापरा, जे की तुमचं अंड्याचं छोटी अळी, अंडे आणि थोडीफार पांढरी माशी, मावा, तुडतुडा सगळ्याच किडीचं नियंत्रण करेल. जास्त पांढरी माशी, तुडतुडा वगैरे असेल तर ओढाची एक्स्ट्रा घेऊ शकता. फक्त तुडतुडा जास्त आहे तर नोवेक घेऊ शकता. पानावर तांबडे डाग असेल तर कोनिका एक्स्ट्रा बुरशीनाशक घेऊ शकता किंवा कॉपर हायड्रॉक्साईड किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड अधिक स्ट्रेप्टोसायक्लिन आणि नवीन पात्यासाठी झेप किंवा भरारी याचा डोस वाढून तुम्ही जर हिरवे कापसं असतील तर त्याला पुढे टिकवायचं असेल तर हे घेऊ शकता. हरभऱ्यामध्ये थोडक्यात माहिती देतो. हरभऱ्याचं बूस्टरचं बियाणं बाजारात आहे आणि संपत सुद्धा आलं आहे, कारण हरभऱ्याचं बियाणं थोडंसं यावर्षी कमी होतं. आपण मागच्या वर्षीपेक्षा 300-400 रुपये किंमत सुद्धा बॅगची कमी ठेवली आणि मोठ्या प्रमाणात त्याला मागणी असल्यामुळं मला एवढंच सांगायचं की ज्याही शेतकऱ्यांना बूस्टरचं हरभरा बियाणं पाहिजे ते त्यांनी त्वरित घ्या, लवकरात लवकर घ्या, जिथे योग्य किमतीत मिळेल तिथून घ्या. त्याचे फायदे असे, अनुवंशिक शुद्धता, उगवण शक्ती हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळं माहीत आहे. ट्रायकोबूस्ट DX, जास्त काउंटचं ट्रायकोबूस्ट DX त्याच्यात टाकलं आहे, त्यामुळे ट्रायकोडर्मा तुम्हाला वेगळा घ्यायची गरज नाही. आपलं जाकी आहे, विजय आहे, दिग्विजय आहे, एवढं हरभरा आपलं बूस्टरचं बाजारात उपलब्ध आहे. हरभऱ्याला बीज प्रक्रिया अवश्य करा. बीज प्रक्रियामध्ये पाण्याच्या ऐवजी रायझर घेऊ शकता तुम्ही, मुळांची वाढ होते. जैविक बीज प्रक्रियामध्ये ट्रायकोडर्मा आणि NPK वापरू शकता 5-5 ग्रॅम. जर शेतात तुमच्या म्हश्या म्हणतात त्याला, कटवर्म, बारीक अळी असते आणि ती हरभरा उगून आल्यानंतर एवढं झालं की कट करते त्याला, त्याचा त्रास दरवर्षी होत असेल तर त्याला रिहांश 5 मिली नक्की लावा.
जमिनीतले किड्यांचा त्रास असेल तर रिहांश लावा, नाही तर रिहांश लावायची आवश्यकता तुम्हाला नाही. जर त्रास होत असेल तर रिहांश लावा, मात्र कोणत्याही परिस्थितीत ट्रायकोबूस्ट डीएक्स तुम्हाला नक्की लावायचं आहे. जर खताचा वापर कमी करायचा असेल किंवा जमिनीतले खतं उपलब्ध करून द्यायचे असतील पिकाला तर NPK boost सुद्धा तुम्ही 5 ग्रॅम नक्की लावा. हे बीज प्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरू नका. रासायनिक बुरशीनाशकामध्ये जायचं असेल तर जोरमेट आणि रिहांश लावू शकता तुम्ही. आणि नंतर समजा तुम्हाला जास्त फार व्यवस्थित बीज प्रक्रिया करायची, जास्तीत जास्त त्याचा फायदा झाला पाहिजे असं करायचं तर जोरमेट रिहांश 3 मिली जोरमेट 4 मिली रिहांश आणि ते सुकल्यानंतर ट्रायकोबूस्ट डीएक्स 5 ग्रॅम एकरी आपला किलोला आणि NPK 5 gram किंवा खतामध्ये तुम्ही टाकू शकता ट्रायको आणि NPK. कोणत्याही रासायनिक खतामध्ये ट्रायकोडर्मा आणि NPK boost DX टाकायला हरकत नाही. रासायनिक खतात टाका, पेरताना टाका किंवा रेतीत मातीत मिक्स करा आणि फेकून द्या एका एकरात अर्धा अर्धा किलो. त्यानंतर ट्रायकोबूस्ट डीएक्स हे जर तुमचं बियाणं बूस्टरचं घेतलं तर बियाण्यासोबतच दिलं आहे, नाही तर बाजारातून विकत घेऊन तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता किंवा तुम्ही खतामध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता. एकरी बियाण्याचं प्रमाण देशीमध्ये विजयसारखं 20 किलो, जॅकीसारखं 25 किलो, विशाल विक्रमसारखं 30 किलो, काबुली 35 ते 45 किलो. जेवढा दाना मोठा, ज्या वाणाचा दाना मोठा त्याचं एकरी बियाणं जास्त वापरायचं. विनाकारण हरभरा दाट पेरायचं नाही, मर लागते म्हणून दाट पेरायचं असं करायचं नाही. हरभऱ्याला एकरी बियाण्याचं प्रमाण योग्यच ठेवा. हरभऱ्याची पेरणी मी तुम्हाला सांगितलं की पारंपरिक पेरणी ही साधारणतः 45 सेंटीमीटर 2 ओळीतलं अंतर असतं, 10 ते 15 सेंटीमीटर 2 झाडातलं असतं. पण बीबीएफ पद्धतीनं 5वा तास मोकळं सोडून तिथं सरी पाडणं किंवा बीबीएफ यंत्रणा पेरणं किंवा जोडओळ पेरणं अशी या पद्धतीनं जोडओळ पेरायची आणि हे जे तिसरी लाईन आपण मोकळी सोडली पेरली नाही इथं सरी पाडायची किंवा सरी वरंबा करायचा आणि वरंब्याच्यावर हरभरा लावायचं. बागायतीवाल्या शेतकऱ्यांनी 1, 2 किंवा 3 या 3 पैकी कुठली तरी पद्धत वापरायची. कोरडवाहू कोणतीही वापरू शकतात. हरभऱ्याच्या मुळावर गाठी असल्यामुळं त्याला खत देताना नत्राचा वापर जास्त करायची गरज नाही. त्याच्या मुळावर गाठी आहे त्यामुळे ते नत्र त्याला लागतं तेवढं नत्र घेतं. मग स्फुरदयुक्त खतं द्यायचे ज्या ठिकाणी खूप जास्त वाढ होते. काय झालंय, सोयाबीन हरभरा सोयाबीन हरभरा आपण कंटिन्यू 20-25 वर्षापासून घेतोय. सोयाबीनच्याही मुळावर गाठी आहे, हरभऱ्याच्याही मुळावर गाठी आहे. हवेतलं नत्र शोषण करते आणि जमिनीत फिक्स करते, त्यामुळं नत्र जमिनीत खूप वाढलंय, त्यामुळं कोणतंही पीक तिथं अवास्तव वाढ होते. त्यामुळं जर जास्त वाढ तुमची हरभऱ्याची होत असेल अशा शेतामध्ये फक्त सिंगल सुपर फॉस्फेट पेरायच्या आधी फेकून द्या 2-3 बॅग.
मध्यम वाढ होत असेल तर DAP 12-32-16 14-35-14 द्या आणि कमी वाढ होणारं शेत असेल तर तिथं 20-20-0-13 किंवा 24-24-0-8 असं पेरणीसोबत खत द्यायचं. त्याच्यानंतर खत हरभऱ्याला द्यायचं नाही. याच्यासोबत लागलं तर तुम्ही NPK boost अर्धा किलो टाकू शकता. खताचा डोस कमी केला तरी चालेल, NPK dose तुम्ही अर्धा किलो या खतात मिक्स करून देऊ शकता. तणनाशक हरभऱ्यामध्ये वापरायचं असेल तर पेंडामिथिलिन कोणत्याही कंपनीचं वापरा. बूस्टरचं वापरलं तर झिलर आहे, UPLचं दोस्त सुपर आहे आणि BSFचं स्ट्रॉंग एक्स्ट्रा आहे. 800 मिली प्रति एकर, 700 ते 800 मिली प्रति एकर, पेरणी झाल्याबरोबर 48 तासाच्या आत. तणनाशक मॅक्स, टिंजर, इलाइट वगैरे हे वापरू नका. तुरीमध्ये तूर खोल मशागत करू नका. आता शेतकऱ्यांच्या खूप तक्रारी यायला लागल्या की पानं पिवळे पडायले, पानं गळून चालले, तूर सुकल्यासारखी झाली. त्यांना जर विचारलं की खालून मशागत केली का तर हो म्हणतात, खोल मशागत केली का हो. असं जर तुरीच्या एकदम खेटून जर खोल मशागत झाली तर मुळं तुटतात आणि तूर ऊन धरते. त्यामुळं जवळ जे आहे खोडाच्या जवळ 1.5 फुटापर्यंत तुम्ही हलकी मशागत करा. तुरीला खत द्यायचं असेल लगेच 2-4 दिवसात या आठवड्यात द्यायचं असेल तर 20-20-0-13 किंवा 24-24-0-8 द्या. त्याच्यानंतर उशिरा जर खत दिलं तर त्याला लागू होणार नाही. तुरीमध्ये पाणी, आता पहा तुरीचे पानं पिवळे पडतायत, पानगळ होते, तुरी थोडशा ऊन धरल्यासारखे होत आहेत, त्याला पाण्याची नितांत गरज आहे. जमीन कडक झाली, जमिनीला भेगा पडल्या, पांढरे मुळे तुटायला लागले. त्यामुळे जेवढ्या लवकर हरभरा पेरणं 2 दिवस उशिरा झालं चालेल, तुरीला आधी पाणी देऊन द्या. गव्हाचं शेत लवकर तयार झालं नाही तर चालेल, कापसाला पाणी 8 दिवसांनी दिलं चालेल, पण सगळ्यात आधी तुरीला पाणी द्या तुम्ही. कारण तुरीला आता जर पाणी दिलं तर तूर एकदम बहरून जाईल. फुल यायच्या आधी जर पाणी तुरीला दिलं, अजून लागलं तर परत एकदा फुलं लागल्यानंतर द्यायचं तर द्या, मध्यम जमीन असेल तर. तुरीला भर फुलात एकदम सगळं पिवळं धमक शेत झालं तेव्हा पाणी द्यायचं नाही. त्याच्या आधी तुम्हाला गरज पडली 1 द्या, 2 द्या, फूल लागेपर्यंत 5-10% फुलं असेपर्यंतही पाणी दिलं तर चालतं. पण त्यातल्या त्यात आता काय झालं, पाऊस खूप पडले, जोराचे पडले, जमिनी कडक झाल्या आणि आता तुरीला पाण्याची नितांत गरज आहे. त्यामुळं आता या आठवड्यात जेवढ्या शेतकऱ्यांना शक्य होईल त्यांनी तुरीला पाणी द्या. जर पानं जास्त पिवळे पडत असतील खालचे तर पाणी दिल्यानंतर 10 किलो एकरी युरिया जरी फेकला तरी चालेल. तुरीमध्ये पहिला फवारा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मी आधीच सांगितलं, मस्केट किंवा इमान घ्या, झेप घ्या, 1261 घ्या आणि झिंक DTA 20 gram. आणि दुसरा फवारा भर फुलात, हा जो हे जे आहे पूर्ण फुलानं लदबदलेलं शेत आहे, अशा वेळेस दुसरा फवारा हा मुद्दाम सांगून ठेवतो. सध्या ही परिस्थिती कुठंच नाही पण तरी सांगून ठेवतो. दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला रावडी 15 मिली किंवा इमान 10 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मादी फुलाची संख्या वाढवली, त्यामुळे बोरॉन घ्यायचं 20 ग्रॅम, रायबा 5 मिली आणि धुवारीचा शक्यता असेल तर प्रोपिको किंवा सुकई हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. या पद्धतीनं काही शेतकरी म्हणतात की आम्हाला दुरून औषधं आणावं लागतात, आधीच पुढचे फवारे सांगत जा. अशा शेतकऱ्यांसाठी दुसऱ्या फवारणीची तयारी सुद्धा तुम्ही करून ठेवू शकता.
तुरीच्या खोडावर डाग पडून मर आहे, त्याच्यासाठी क्रिप्टॉस किंवा रिडोमिल आपण अनेक वेळा सांगितलं, त्यांना काही झाडं दुरुस्त होणार नाही, मर दुरुस्त होणार नाही, फक्त रोगाचा प्रसार तिथं कमी होईल. कांदा ज्या ठिकाणी रबीचा कांद्याची लागवड होते तिथं हा जर कांदा मिळाला, बूस्टरचा कांदा मिळाला तुम्हाला 78-88, अत्यंत उत्कृष्ट कांदा आहे. टिकवण क्षमता खूप चांगली आहे आणि तुमचं हे जे आहे रंग चांगला आहे, आकर्षक, उत्पादन क्षमता चांगली आहे, अत्यंत चांगला कांदा ज्यांनाही रबीचा लावायचा आहे त्यांनी हे लावून पहा, दुसरा कुठलाही त्याच्या बाजूला लावा, त्यानंतर तुम्ही फक्त हाच कांदा घ्याल. रायझरजी जे काय आता हे बघा, हे कांद्याला टाकलेलं आहे रायझरजी, कुठल्याही पिकाला आता रबीचे जे पिकं आहेत, हरभरा असेल, गहू असेल, कांदा असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, या कुठल्याही पिकाला एकरी 5 ते 10 किलो, बजेट असेल तर 10 किलो आणि नसेल तर 5 किलो तुम्ही रायझरजी पेरणीसोबत जर दिलं तर मुळांचा विकास तुमचा खूप चांगला होतो. मक्यामध्ये तर रेकॉर्ड झालंय यावर्षी खरीपात सुद्धा अत्यंत उत्पादनक्षम असलेलं हे वाण BPG 100, BPG 100 जे आहे हे खूप जास्त उत्पादन क्षमता असलेलं वाण आहे मक्याचं. हे रबीमध्ये सुद्धा खूप चांगलं येतं. याचे वैशिष्ट्य म्हणजे शेंड्यापर्यंत कणीस भरतं, नारंगी रंगाचे दाणे आहे, शेलिंग पर्सेंट म्हणजे गिट्टी एकदम छोटी आहे, कॅप्सूलसारखे दाणे आहेत, त्यामुळे उत्पादन क्षमता शेंड्यापर्यंत भरत असल्यामुळं गिट्टी छोटी असल्यामुळं उत्पादन क्षमता चांगली आहे, भाव चांगले आहे नारंगी रंग असल्यामुळं, कडबा चांगला होतो, धांडा एकदम जो मोठा आहे, पानं लंबे लंबे आहेत, आळीचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे रबीमध्ये मका पेरायचा तर नक्की तुम्ही याचा विचार 1 एकर तरी, एक बॅग तरी पेरून पहा, मग तुम्हाला फरक समजेल.